पण विरुद्ध जागृत कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात नऊ दिवसात नऊ त्याच पद्धतीनं वेंगुर्लेचे ग्रामदेवत श्री देवी सातेरी मंदिरात देवीची सिंहासन रूढ पुष्प पूजा आकर्षक फुलांच्या सजावटीनं बांधलेली आहे माहेर व वा सुहासिनी मंदिरात श्री देवीची ओटी भरतात खन, नारळ केळी अशा पद्धतीनं देवीला अर्पण करतात संपूर्ण मंदिराला फुलांचे आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे संपूर्ण भक्तिमय वातावरणात हा शारदीय नवरात्र उत्सव नऊ दिवस साजरा केला जातो

उत्सव तर आज बावीस पासून आमच्या सातरी मंदिरात नवरात्र उत्सव साजरा करायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची प्रसन्नता घटस्थापनेने सुरुवात होते घटस्थापना केल्यानंतर उत्सव मूर्तीची एक पूजा बांधली जाते असे जसे महालक्ष्मी या देवळात रूप दाखवली जातात आणि नवरूपाचं पूजा बांधली जाते त्याप्रमाणे आमच्या सातेरी मंदिरात पण रूप दाखवून देवीची पूजा केली जाते तर आजच्या दिवशी आज ब फुलांनी सजवलेली अशी बैठकी पूजा सात्रीच्या मंदिरात बांधलेली आहे आणि त्याचप्रमाणे मंदिराला पण विविध फुलांनी सजावट केलेली आहे तसंच विद्युत रोषणाई पण भरपूर प्रमाणात केलेली आहे भाविकांची यासाठी बहुत गर्दी असते ओटी भरण्यासाठी तर रांग लागलेली असते तसंच दुपारी महाप्रसाद म्हणून असतो प्रत्येक भाविक आपल्या प्रसाद देवीला अर्पण करतात आणि त्या प्रत्येक प्रसादाप्रमाणे देवीला नैवेद्य दाखवून त्या भाविकाला तो प्रसाद वाटला जातो आजची पूजा कोणती पूजा केलेली आहे आजची पूजा ही दर दिवशी वेगवेगळी पूजा असते पण आज पहिल्याच दिवशी बैठी पूजा केलेली आहे मी आनंद नारायण ना ना परत